नमस्कार मित्रांनो, तर आज आहे दोन मे. दोन मेच्या सुपरफास्ट सकाळच्या बातम्या आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. अखेर मुख्यमंत्र्यांची सरशी, दक्षिण मुंबई पाठोपाठ ठाणे, कल्याण, नाशिक मिळवण्यात शिवसेना यशस्वी. महाविकास आघाडीतच बिघाडी, भाजप प्रवक्ते केशव उपाध्ये यांचा ठाण्यात विरोधकांवर हल्ला. संविधान रक्षणासाठी सेनाभवनात लवकरच नवा डेस्क, भाजपचे पानिपत करणारच. महाराष्ट्राला कुणाचा गुलाम होऊ देणार नाही, हुतात्मा स्मारकाच्या साक्षीने ठाकरे यांचा निर्धार. घोटाळ्यांची मालिका बाहेर काढणार, देवेंद्र फडणवीस यांचा उद्धव ठाकरेंना इशारा. महाराष्ट्राचे ऋण फेडण्यासाठीच सत्ताकारण करू, मुख्यमंत्री. हुतात्म्यांना वंदन करताना दिले वचन. मोदींना फक्त ठाकरे आणि पवारच दिसतात, संजय राऊतांचा मोदींवर हल्लाबोल. कॉलर उडवताना वेळेचं भान ठेवावे लागते, शरद पवारांची टीका. शरद पवार हेच महाराष्ट्राचा आत्मा आहे, जयंत पाटलांचा फटकार.